नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हलवा फ्राय. तर इथे एक मोठ्या साईजचा मी हलवा घेतला होता आणि कोळणीने त्याचे मला तुकडे करून दिलेले आहेत. तिने साफ करून असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. हा हलवा मोठा होता, त्याचे 7 ते 8 तुकडे पडलेले आहेत. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता याला आपण मसाला लावूया. त्यासाठी <clears throat> 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते, 5 ते 6 टेबलस्पून कोकम आगळ घालते, अर्धा टीस्पून हळद घालते आणि 4 टीस्पून इथे मी संडे मसाला घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आपण या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट आणि मसाले तुकड्यांना सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. आता इथे डोक्याकडला जो भाग होता त्याचे मी 2 तुकडे तिच्याकडून करून घेतले आणि आता तेही मी याच्याबरोबर तळणार आहे. तळलेले डोकंही छान लागतं. तर अशा प्रकारे आपण हे सगळं लावून 10 मिनटं बाजूला ठेवून देऊया आणि नंतर तळायला घेऊया. तर इथे 10 मिनटं होऊन गेलेली आहेत. आता इथे मी बारीक रवा घेतला आहे. तुकड्यांना सगळ्या बाजूला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आणि रवाही लावून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने रवा लावायचा आहे. रवा नको असेल तर तुम्ही या तुकड्यात तांदळाच्या पिठातही तळू शकता, तांदळाचं पीठ लावून, आणि किंवा रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करूनही लावू शकता. तर इथे मी रवा वापरलेला आहे, बारीक रवा, आणि या तुकड्यांना सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या तुकड्यांना रवा लावून घ्यायचा आहे. आणि आता इथे पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण या तुकड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आधी मी या 3 तुकड्या मोठ्या असल्यामुळे 3च तळून घेणार आहे.
एका साईडने व्यवस्थित तळून झालं की याची दुसरी साईडही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, नाहीतर त्या करपतील. तर एक साईड व्यवस्थित तळून झालेली आहे. तेल जर कमी वाटत असेल तर पुन्हा टाकून घ्यायचे याच्यामध्ये. या तुकड्या दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झालेल्या आहे, आपण काढून घेऊया. आणि याच्यामध्ये जो रवा पडलेला आहे पॅनमध्ये तोही थोडाफार जेवढा निघेल तेवढा काढून घ्यायचा आहे. म्हणजे बाकीच्या तुकड्या आपण ज्या तळणार आहेत त्याच्यामध्ये हा रवा करपेल, त्यामुळे आधीच तो काढून घ्यायचा आहे. आणि आता बाकीच्या तुकड्याही मी लावून घेते. येथे सगळ्या तुकड्या लावून झालेल्या आहे आणि तेल कमी वाटतंय म्हणून थोडं अजून घातलेलं आहे. तर तेल कमी असेल तर मध्ये मध्ये घालत राहायचं आहे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी या तुकड्या फ्राय करून घ्यायचे आहे. मासा मोठा असल्यामुळे तुकड्या खूप मोठ्या पडलेल्या आहेत आणि आपण आलं लसूण पेस्ट लावल्यामुळे याची टेस्टही खूप छान येणार आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बाजूने सगळ्या तुकड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता या झालेल्या आहेत. हा हलवा फ्राय झालेला आहे. खूप छान आलं लसूण पेस्ट लावल्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते आणि खूप छान तळून घेतलेले आहेत खरपूस आणि खूप छान झालेला आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.